सर्रासपणे डबल तेल वापरलं जातं. म्हणजे जेवढी गरज असते, तर गरज हे तुम्हाला सांगते मी पाचशे एम एल प्रति व्यक्ती प्रति महिना ही गरज.
म्हणजे अर्धा लिटर एका व्यक्तीने,
हो हो हो. मग त्याच्यामध्ये तुम्ही घी वापरा किंवा तेल वापरा, दोघांचं कॉम्बिनेशन हे पाचशे एम एल झालं पाहिजे. म्हणजे जे घट्ट ऑइल असतं, जसं पाम ऑइल आहे, डालडा आहे, मार्गरीन आहे, तर हे दोन प्रकारचे फॅट असतात. तर हे जे अनहेल्दी फॅट आहे हे खाल्लं तर तुमचं हार्ट आणि ब्रेनचा तुम्हाला प्रॉब्लेम होणारच आहे. ठीक आहे, ते ब्रेन आणि हार्टच्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नाही आहे.
म्हणजे हे टाळले पाहिजेत.
हो, हे डेफिनेटली टाळलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही घ्याल तर श शेंगदाणा, तीळ, सूर्यफूल, करडई ह्या गोष्टी आपल्या इकडे पिकतात, तर त्या आपण आलटून पलटून त्या तेल खाल्लं पाहिजे. घाण्याचं तेल हे डेफिनेटली चांगलं आहे, बट तुम्ही जे खाताय त्याच्यामध्ये कुठली भेसळ आहे का नाही हे तुम्ही चेक केलं पाहिजे, नंतरच तुम्ही घेतलं पाहिजे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेवीस फेब्रुवारीच्या मन की बात या कार्यक्रमामध्ये एक देशवासियांना एक अनमोल असा सल्ला दिलाय की आपल्या आहारामध्ये, आपल्या जेवणामध्ये जे काही आपण तेल वापरतो ते काही प्रमाणामध्ये आपण कमी केलं पाहिजेत. ते दहा पर्सेंट असं म्हणालेत, मात्र किती तेल कमी केलं पाहिजेत आणि पंतप्रधानाला हा एवढा प्रश्न पडला, त्यामुळे देशवासियांना खरंच काळजी घेण्याची गरज आहे. कारण पंतप्रधान ह्या छोट्या गोष्टीवर असं उगीच बोलणार नाही, कारण ही गोष्ट चिंताजनक असल्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात या कार्यक्रमामध्ये या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. खरंच तेलाच्या अतिवापरामुळे लठ्ठपणा येतोय का, आजार जडतायत का, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी मी आलेलो आहे. आहारतज्ज्ञ Komal Borse मॅडम माझ्यासोबत आहेत. मॅडम, letsup तुमचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या आहाराबद्दल एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरून एक सूचना केलेली आहे, कसं पाहता तुम्ही, पंतप्रधान यांनी सल्ला दिलेला आहे देशवासियांना?
नक्कीच महत्त्वाचं आहे. आम्हीही लोकांना सांगत असतो, परंतु तरीही तेवढा अवेअरनेस नाही होत आहे. आता पंतप्रधान मोदी यांनी जर हा सल्ला दिला आहे लोकांनी, तर ॲटलिस्ट त्यांचं ऐकून तरी लोकांनी मला असं वाटतं सिरियस व्हायला पाहिजे. कारण की आपण बघतो आता डायबिटीसमध्ये आपण नंबर वनवर आहोत. याच्यावरूनच समजते की आपली लाईफस्टाईल अतिशय खराब होत चालली आहे. आपलं जे लाईफस्टाईल होतं आधी, ते काय होतं की तुमचं फिजिकल ॲक्टिव्हिटी जास्त होती आणि तुमचा डाएट योग्य होता. पण आता काय होतं आहे की physical activity day by day खूप कमी होत चाललं आहे. म्हणजे बघतोय आपण की प्रत्येक गोष्टीसाठी मशीन्स अवेलेबल आहे मार्केटमध्ये, त्यामुळे आपण खूप कमी व्यायाम करतो आहे. आणि प्लस लोक जिम लावतात वर्षाच्या सुरुवातीला, एक न्यू इयरला फर्स्ट जॅनला बरेच लोक जिममध्ये दिसतात आणि एकतीस जानेवारीपर्यंत ती संख्या अतिशय कमी झालेली बघतो आपण.
तर त्यामुळे ह्या गोष्टीला खूप सिरियसली घेणं गरजेचं आहे.
आता पंतप्रधानांनी एवढा ही छोटी गोष्ट आहे म्हणजे आपल्या आहारामध्ये जेवणामध्ये आपण तेल कमी वापरावं, पण त्यांनी उ हा उल्लेख केला. आता तुम्ही आहार तज्ज्ञ आहात, अनेक लोकांना सल्ले देता, खरंच इतकी डेंजर परिस्थिती सध्या आहे का?
हो. काय होतंय ना, आपलं जे क्युझिन आहे, इंडियन क्युझिन आहे, याच्यामध्ये खूप जास्त तेलकट गोष्टी वापरल्या जातात. तेच जर तुम्ही बाहेर वेस्टर्न कल्चरमध्ये गेलं तर फि ते लोक फिश खातात किंवा नॉनव्हेज खातात, भरपूर प्रमाणात खातात, अगदी डेली म्हटलं तरी खातात.
हम्म,
पण त्यांची जी मेथड असते कुकिंगची ती ग्रिल्ड, बॉइल्ड, स्टीम अशा मेथडने ते बनवतात.
हम्म.
पण आपल्याकडे काय असतं की नॉनव्हेज म्हटलं की ते एकतर तळून काढणे, म्हणजे फिश वगैरे करायचं झालं तर अगदी डीप फ्राईंगच केलं जातं, किंवा मग अगदी खोबऱ्याचा आणि असा मसालेदार तवंग तेलाचा असा तरी असलेलाच रस्सा केला जातो. कधीच आपल्याकडे.
म्हणजे फूड कल्चर थोडंसं आपलं ऑइली आहे.
हो हो, म्हणजे आपल्याकडे चिकन किंवा मासे किंवा मटन हे विदाऊट तेल लोक इमॅजिनच नाही करणार.
हम्म.
तुम्ही म्हणजे फक्त जे जिम वगैरे करतात ते लोक बॉईल्ड चिकन खातात, बट जे नॉर्मल लोक आहेत त्यांना जर तुम्ही सांगाल की ही भाजी कमी तेलाची बनवा, किंवा आपण हॉटेलमध्ये पण बघतो, आपण जेव्हा चिकन वगैरे खातो तर खूप जास्त प्रमाणात त्याच्यावरती तरी असते.
आता तुम्ही अनेकांना सल्ले देता म्हणजे आहाराविषयक, किती लोक काळजी घेतात बरं आपल्या तब्येतीची, आरोग्याची?
खूप कमी लोक आहेत जी काळजी घेतात. खूप लो कमी लोकांना किती तेल वापरावे, कशी लाईफस्टाईल असावी, त्याचा डाएट कसा करावा हे माहिती आहे.
हम्म.
काही लोक आहेत जे खूप काळजी घेतात, अति काळजी घेतात आणि ते यूट्यूबवर बघून स्वतः मनानेच डाएट डिझाईन करतात, पण ते पण तेवढंच डेंजरस आहे. म्हणजे बरेच लोक वजन कमी करायचं म्हणून अगदी उपाशी राहून, त्यांना असं वाटतं की उपाशी राहिलं की वजन कमी होईल, तर तेही चुकीचं आहे. तर योग्य व्यक्तीकडून योग्य योग्य सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं, आता मूळ प्रश्नावर आपण येऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी बोललेत की आपल्या दैनंदिन वापरामधील दहा पर्सेंट तेल कमी करावं. दहा पर्सेंट तेल म्हणजे जे वापर करतो त्याच्यातलं कमी करावं की काय, असं काय प्रमाण आहे आणि एक आदर्श प्रमाण काय आहे? एका व्यक्तीने एका महिन्यामध्ये किती तेल खावं?
ओके. आम्ही जेव्हा लोकांना आमची हिस्ट्री घेतो, डाएटची हिस्ट्री घेतो, तर त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात येतं की सर्रासपणे डबल तेल वापरलं जातं. म्हणजे जेवढी गरज असते, तर गरज हे तुम्हाला सांगते मी, पाचशे एम एल प्रति व्यक्ती प्रति महिना ही गरज.
हम्म. म्हणजे अर्धा लिटर एका व्यक्तीने.
हो हो हो. मग त्याच्यामध्ये तुम्ही घी वापरा किंवा तेल वापरा, दोघांचं कॉम्बिनेशन हे पाचशे एम एल झालं पाहिजे. कारण की आता कुणीही, हे मी नॉर्मल लोकांसाठी सांगते आहे, जे हार्डवर्किंग लोक आहेत तर ते त्यांनी थोडंसं फॅटचं प्रमाण जास्त वाढवलं तर ते घी वगैरे जास्त प्रमाणात खाऊ शकतात. पण जे नॉर्मल वर्किंग आहेत, जसं सी ए आहेत किंवा बँकिंगमध्ये काम करणारे लोक आहेत किंवा टीचर्स आहेत किंवा आय टीमध्ये काम करणारे आहेत, जे आठ नऊ तास बसूनच असतात किंवा मिक्स काहींचं असतं, तर अशा लोकांनी पाचशे एम एलपर्यंतच तेल वापरलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नको.
हम्म. या पुढचा प्रश्न असा येतोय की तेल नेमकं कुठलं निवडावं, म्हणजे कुठलं तेल खावं? अशा अनेकांच्या मनात न्यूनगंड आहेत की नेमकं सोयाबीनचं तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, शेंगदाणा आहे, अनेक म्हणजे तेलबियाचं तेल आहे, तर कुठलं तेल खायला पाहिजे, असं स्पेसिफिक काय सल्ला असेल लोकांना?
ओके. जर याच्यामध्ये दोन हे आहेत की एक म्हणजे तुमचं एक तर वजन वजन तुम्ही कोणतंही तेल खाल्लं तरी वजन हे वाढणारच आहे.
हम्म,
असं कोणतंच तेल नाही आहे की ज्याच्याने तुम्हाला वजन नाही वाढणार तुम्ही खाल्लं तरी. ठीक आहे.
हम्म,
म्हणजे अगदी ऑलिव्ह ऑइल तुम्ही जे म्हणता, लोक बरेच लोक ऑलिव्ह ऑइल वापरायला लागलेत आजकाल. कधी आईनी तुमच्या डालडा पाम ऑइलमध्ये भाजी बनवली आहे का लहानपणापासून?
हम्म,
नाही बनवली आहे. ठीक आहे. आपण जे रेग्युलर ऑइल वापरतो ते ऑइल आणि जे सॉलिड म्हणजे जे घट्ट ऑइल असतं, जसं पाम ऑइल आहे, डालडा आहे, मार्गरीन आहे, तर हे दोन प्रकारचे फॅट असतात.
हम्म.
तर हे जे अनहेल्दी फॅट आहे हे खाल्लं तर तुमचं हार्ट आणि ब्रेनचा तुम्हाला प्रॉब्लेम होणारच आहे. ठीक आहे. ते ब्रेन आणि हार्टच्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नाही आहे.
म्हणजे हे टाळले पाहिजेत.
हो, हे डेफिनेटली टाळलं पाहिजे. आणि दुसरं जे नॉर्मल फॅट आहे, जसं तुमचं रेग्युलर शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल, करडई तेल, हे तुमच्या तुम्ही जिथं जन्माला आलात आणि जिथं तुम्ही राहताय तर त्या एरियानुसार तुम्ही खाल्लं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही महाराष्ट्रात राहताय आणि तुम्ही सरसोचं तेल वापरायला जाताय जस्ट because तुमचे शेजारचे पंजाबी आहेत आणि ते सरसोचं तेल वापरतायत, तर ते नाही चालणार, कारण की ते तिथे राहिले आहेत, त्यांच्या बॉडीला ते सूट होतंय, तुमच्या बॉडीला ते सूट नाही होणार कदाचित.
हम्म, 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 हम्म.
फॉर एक्झाम्पल तुम्ही राजस्थानी लोकं बघत असाल तर ते भरपूर प्रमाणात घी खातात, कारण की ते जन्मापासून तिथे राहिलेले आहे आणि वा राजस्थानमधला जो क्लायमेट आहे तो ड्राय आहे, तर त्यामुळे तिथे तिथल्या लोकांना त्या घीची गरज आहे, त्यामुळे ते खातात.
म्हणजे तुम्हाला सांगायचं मग भौगोलिक परिस्थिती असेल, क्लायमेट असेल, या गोष्टी ध्यानात ठेवून आपण तसं तेल यूज केलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हम्म. हो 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 म्हणजे जिथं जे पिकतं तिथं ते खाल्लं पाहिजे. म्हणजे जसं आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही घ्याल तर श शेंगदाणा, तीळ, सूर्यफूल, करडई ह्या गोष्टी आपल्या इकडे पिकतात, तर त्या आपण आलटून पलटून त्या तेल खाल्लं पाहिजे. आणि कोणतंही, मी हे सांगेल की कोणतंही तेल खाल्लं तर वजन वाढणारच आहे, त्याचं प्रमाण जास्त महत्त्वाचं आहे, जे की पाचशे एम एल आपण कन्सिडर करू शकतो.
असा एक मतप्रवाह आहे, म्हणजे अनेक जण सर्च करतात गुगलवर असेल, यूट्यूबवर, अनेक अशी माहिती आहे की सातत्याने आपण एकच तेल खाल्लं तर हृदयविकाराचा आपल्याला जी काही धोका असतो तो वाढतो असं बोललं जातंय. तुमचं काय निरीक्षण आहे?
सी, प्रत्येक तेलामध्ये काही ना काही गुण असतो. म्हणजे जसे तेलामध्ये निगेटिव्ह पॉईंट्स आहेत तसे पॉझिटिव्ह पण आहेत. जसं तुम्ही बदाम खाल्लं तर त्याच्यातून तुम्हाला omega six, omega three fatty acids मिळतील, जे तुमच्या ब्रेन आणि हार्टसाठी उपयुक्त आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
सो हे जे कॉम्पोजिशन आहे, ह्या प्रॉपर्टीज आहे, ह्या प्रत्येक तेलामध्ये वेगळ्या असतात, त्यामुळे दर महिन्याला आपण ते चेंज केलं पाहिजे.
म्हणजे जर सोयाबीन आपण एक महिना खाल्लं तर दुसरं सूर्यफूल किंवा शेंगदाणा आपण खाल्लं पाहिजे, हे बरोबर आहे.
दुसऱ्या हो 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 आपण ते दर महिन्याला चेंज केले पाहिजे किंवा मिक्स पण करू शकतो.
दोन्ही याने तुम्ही खाऊ शकता.
यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होऊ शकतो, म्हणजे जे संभाव्य धोके असतात ते.
हो, हो, हो.
बरोबर. बरं, दुसरा प्रश्न असा आहे की भारतातले लोक इतकं तेल का खातात, नेमकं काय असं?
आपली कुकिंग मेथडच तशी आहे की आपण तसं म्हणजे जास्त यूज होतं. जसं भाज्या आहेत आपल्या किंवा काही सणावाराला आपण जे करतो म्हणजे तळलेल्या गोष्टी, कुरडई, पापड हे सगळे तळ ते तळण्याच्या गोष्टी आहेत ज्या आपण करतो, तर त्यामुळे त्या गोष्टींसाठी तेल जास्त लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, आता आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी फारच मनावर घेतलं आणि तेलच खायचं नाही ठरवलं, तर तेलाला काय पर्याय नेमकं?
नाही, तेल तुमच्या बॉडीसाठी गरजेचं पण आहे. कोणतीही गोष्ट अति केली तर त्याचा डेफिनेटली तुम्हाला परिणाम भोगावा लागतो. तर जे कोणतीही गोष्ट लिमिटमध्ये जर तुम्ही वापराल, जसं तुमचं आता बदाम आहे, अक्रोड आहे, जवस आहे, हे जे तेल आहे ते तुमच्या बॉडीसाठी अतिशय गुणकारी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्याने तुमच्या बॉडीला कोणतंही नुकसान नाही होणार आहे. किंवा मासे आहेत तर माशांमधलं तेल चांगलं असतं, त्यामुळे मासे करताना तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर लसूण, अद्रक, वेगवेगळे मसाले हे वापरा, ज्यांनी त्याची टेस्ट वाढेल.
हम्म,
तुम्हाला तेलच वापरलं पाहिजे चव वाढवण्यासाठी असं नाही आहे, ठीक आहे.
हम्म.
तर तेलाचा वापर लिमिटेड ठेवून तुम्ही बाकीच्या गोष्टी नॅचरली ज्या गोष्टी आहेत त्या वाढवू शकता आणि तुमची कुकिंग छान करू शकता.
एक असाही प्रश्न पडतो की पूर्वी खेडेगावामध्ये अनेक म्हणजे पूर्वी असं वापरायचे की म्हणजे शेंगदाणे असतील, कराळा असेल, तीळ असेल, अनेक असे तेलाच्या बिया या जेवणामध्ये वापरत होते.
हं. हो, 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 भरपूर भरपूर वापरत होते.
मात्र त्यांना असा लठ्ठपणा असेल किंवा हे शुगर असेल, हृदयविकार असेल किंवा इतर कुठले आजार आहेत त्यात जे होतात ते होत नव्हते.
हं, हं, हं.
नेमकं आत्ताच का होत आहेत नेमकं?
हो. ॲक्च्युली अजूनही बघायला गेलं तर गावाकडे तेवढे आजार नाही आहेत जेवढे शहरामध्ये आहे. म्हणजे शहरामधल्या व्यक्तीला जर तीस वयात डायबिटीस होत असेल तर तो खेडेगावात साठ वर्षाच्या पुढे होतो.
हम्म, हम्म.
तर त्याचं रिझन हे आहे की जे पूर्वी जो खाण्याचा पॅटर्न होता त्याच्यामध्ये काय असायचं की सकाळी भरपूर प्रमाणात जेवण केलं जायचं, ज्याच्यामध्ये भरपूर शेंगदाण्याचं कूट, तेल वापरलं जायचं, घाण्याचं तेल असायचं पूर्वी आणि ते प्युअर असायचं, ठीक आहे.
हम्म, हम्म. बरं.
तर हे सगळं भरपूर खाल्लं जायचं, पण त्याच्यानंतर शेतात जाऊन ते भरपूर मेहनत करायचे आणि त्यावेळेस प्रत्येक गोष्टीसाठी मशीन नव्हती. म्हणजे फॉर एक्झाम्पल किचनमध्ये जर बोलायचं झालं तर मिक्सर नव्हता, वाट्यावर ते हे मेहनत करून मग ते फूड बनवायचे.
मिक्सर नव्हता, वाट्यावर मारा.
आता काय झालं आहे, आता सगळ्या गोष्टी इझिली मिळत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते दोनच टाईम जेवायचे आणि दोन टाईम त्यांच्या जेवढ्या त्या कॅलरीज गेन करायचे तेवढ्या त्या त्यांचं कामही तेवढं होतं की ते यूज व्हायच्या.
हम्म, हम्म.
आणि त्या व्यतिरिक्त त्यांचं कोणतंच फॅट नव्हतं. हे तुम्ही कंपॅरिझन नाही केलं की म्हणजे काय होतं की फक्त ते शेंगदाण्याचं कूट खात असतील किंवा तेलकट कधी सणावाराला तळलेल्या गोष्टी खाल्ल्या जायच्या, रेग्युलर नसायच्या, एवढ्या इझिली तर नसायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, हो. हम्म, हम्म.
आणि रेग्युलर आता आपल्याला खूप इझिली तुम्हाला भूक लागली, तुम्ही लगेच वडापाव खाल, पिझ्झा खाल, बर्गर खाल, तर ह्या गोष्टीतून खूप जास्त कॅलरीज जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ओके, म्हणजे एका वडापावमधून जेवढ्या कॅलरीज जातात तेवढ्या त्यांच्या दोन जेवणाच्या कॅलरीज जात असतील.
बरं.
हो.
मग आता तुम्ही उल्लेख केला की पहिले मशीन नव्हते, घाण्याचं तेल होतं.
हं,
बरं, अनेक जण असं करतं, असं बोललं जातं, अनेकांचं मत आहे की घाण्याचं तेल खाल्ल्याने आपल्याला फार फायदा होतो शरीराला आणि काही जे होणारे संभाव्य आजार आहेत ते कमी होतात.
हं, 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 हं.
घाण्याचं तेल आणि पॅकिंगचं तेल व खरंच काही फरक असतो त्याच्यात?
हं. डेफिनेटली खूप जास्त फरक आहे. बट आता तुम्ही घाण्याचं तेल कुठून घेताय, म्हणजे बऱ्याचदा माझ्या क्लायंटशी बोलताना मला हे कळतं की मॅडम आम्हाला ना समोर काढून देतात.
हम्म,
तर तुम्हाला समोर काढून देत असतील तर डेफिनेटली तुम्ही घाण्याचं तेल वापरा. घाण्याचं तेल घट्ट असल्यामुळे ते कमी पण लागतं. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जे घाण्याचं तेल आहे ना ते खूप इझिली मिळतं आहे आजकाल, म्हणजे सगळीकडेच मिळतं आहे. आणि त्याची कॉस्ट आहे ना, म्हणजे आता जे तेलाचं एक्स्ट्रॅक्शन होतं ना, म्हणजे दहा किलो जर शेंगदाणे दिले तर चार दोन ते तीन किलो तेलच निघतं.
हम्म, हम्म,
जर तुम्हाला ते कुणी अडीचशे किंवा तीनशे रुपयाला देत असेल तर डेफिनेटली त्याच्यामध्ये पाम ऑइलची भेसळ आहे.
हम्म,
तर हे पण तुम्ही बघितलं पाहिजे की खरंच ते प्युअर आहे का.
हम्म.
म्हणजे तेल चांगलं आहे, घाण्याचं तेल हे डेफिनेटली चांगलं आहे, बट तुम्ही जे खाताय त्याच्यामध्ये कुठली भेसळ आहे का नाही हे तुम्ही चेक केलं पाहिजे, नंतरच तुम्ही घेतलं पाहिजे.
अनेकांना घाण्याचं तेल मिळत नाही, पॅकिंगचं घ्यावं लागतं. पण त्यांच्या मनात प्रश्न असतो की नेमकं भरपूर तेलाचे प्रकार आहेत, तेलबी आहे, सोयाबीन आहे, करडी आहे, शेंगदाणा आहे, अजून बरेचसे काही प्रकार आहेत.
हं.
नेमकं आदर्श अशा कुठल्या तेलबी आहेत की ते कापून प्रेफर केलं पाहिजे, पसंती दिली पाहिजे त्याला पहिली?
अ, सगळे दर महिन्याला तुम्ही घेऊ शकता. जसं आता राईस ब्रॅन ऑइल मिळतं, नंतर शेंगदाणा तेल आहे, सोयाबीन आहे, हे तुम्ही दर महिन्याला चेंज करू शकता.
चेंज करू शकतो.
फक्त लिमिट जास्त महत्त्वाचं आहे. कोणतं तेल वापरता याच्यापेक्षा तुम्ही किती वापरता हे जास्त, कारण की आपण नॉर्मली सगळे आता नॉर्मली हेच तेल खातात, शेंगदाणा किंवा करडई किंवा सोयाबीन.
हम्म, हम्म, हम्म.
पाम ऑइल, डालडा, मार्गरीन हे डेलीच्या कुकिंगमध्ये तर नसतं. तर त्यामुळे याचं लिमिट असणं महत्त्वाचं आहे.
बरं.
आणि बऱ्याचदा जेव्हा आम्ही क्लायंटशी बोलतो तेव्हा खूप इझिली बोललं जातं की आम्ही तेलकट नाही खात, आम्ही तळलेलं खात नाही, त्यामुळे आम्ही तेल कमी खातो. तर असा खूप मोठा गैरसमज आहे लोकांना की आम्ही तळलेलं नाही खात म्हणून आम्ही कमी खातो, तसं नाही आहे.
हम्म, हम्म.
तर तुमच्या भाजीमध्ये जेवढं तुम्ही तेल टाकताय ते तेवढं तुमच्या पोटातच जाणार आहे.
म्हणजे भाजीतलं तेल कमी करायचं आहे आपल्याला.
हो हो. आणि भाजीमध्ये मग शेंगदाण्याचं कूट वापरतात, खोबरं वापरतात, त्यातलं पण तेल बघायला लागेल.
हम्म, हम्म.
फक्त नॉर्मल तेल न बघता आम्ही सगळं तेल कॅल्क्युलेट करतो. म्हणजे आमच्या जर तु जेवणामध्ये तुम्ही भा भाजी अगदी बॉईल्ड खात असाल आणि एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकत असाल तर त्यातलं तेल निघून हे तुमच्याच बॉडीमध्ये जाणार आहे.
बरं.
ठीक आहे. किंवा तुम्ही म्हशीचं दूध वापरत असाल तर त्यातलं पण फॅट निघून हे तुमच्याच बॉडीमध्ये जाणार आहे.
हम्म, हम्म.
सो हे सगळं जेव्हा आपण वजन कमी करायचा विचार करतो तर त्यावेळेस तुमचं नॉर्मल तेल प्लस शेंगदाणा खोबऱ्यातलं इनव्हिजिबल ऑइल त्याला म्हणतात, की जे तुम्हाला टाकताना तुम्ही शेंगदाण्याचं कूट आहे ते तुमच्यासाठी, पण ते आमच्यासाठी फॅट आहे, कारण की ते तुमच्या बॉडीत जाऊन ते तुमचं वेट वाढवणारच आहे, तो एक फॅक्टर आहे.
हम्म, हम्म.
सो ते पण तुम्ही विचार केला पाहिजे.
आता तिसरा पर्याय असा येतो की म्हणजे घाणा नाही आणि पॅकिंगचंही समजा आपण टाळलं तर तूप एक ऑप्शन आहे.
हो. हो.
तर तूप ऑप्शनकडे कसं पाहता तुम्ही?
अ, तूप जे आता मिळतं आहे तर त्याच्यामध्ये पण बनवण्याची जी प्रोसेस आहे ती मॅटर करते.
हम्म, हम्म.
कारण की जसं ट्रॅडिशनली तूप बनवत आलेत, आधी दही लावणे, मग नंतर त्याचं लोणी काढणे, मग ते चर्निंग, अगे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आहे ना ते कोलेस्ट्रॉल आणि हीट हीट प्रोसेस असायची, तर त्याच्यामुळे त्याची जी क्वालिटी होती ती चांगली होती आणि ती आपल्या हे आपल्यासाठी हेल्दी होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बट आता जी इंडस्ट्रीमध्ये तूप बनतं आहे किंवा बऱ्याचदा भेसळ पण होते, भेसळ हा एक वेगळा फॅक्टर झाला, बट जे इंडस्ट्रीमध्ये घी बनतं आहे ते डिरेक्टली फॅट रिमूव्ह करून डिरेक्टली हीट केलं जातं आहे.
हम्म,
तर त्या मेथडने बनवलेलं आपल्याला तूप नको आहे, आपल्याला घरी बनवलेलं तूप हवं आहे.
हम्म.
तर त्यासाठी तुम्ही घरी बनवलेलं तेल, जसं सांगितलं मी, पाचशे एम एलमध्ये ते इन्क्लूड करू शकता.
हम्म. म्हणजे ते तेल आणि तूप दोन्ही मिळून पाचशे एम एलच्या पुढं जायला नको आहे.
दोन्ही मिळून. हो, हो, हो.
दुसरा एक प्रश्न असा आहे की लहान मुलं ते वृद्ध व्यक्ती, आता हार्ट अटॅकचा इतका प्रॉब्लेम झाला आहे की म्हणजे लहान मुलाला पण होतोय आणि ज्येष्ठ नागरिकालाही होतो.
हं, हं.
हे असं काय होतं? एक आहारतज्ञ म्हणून तुम्हाला असं काही वाटतं का की काहीतरी आपल्या डाएटमध्ये चेंजेस झाल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडायला लागल्यात? का होतात अशा घटना?
ओके. अ, फक्त डाएटमुळे नाही म्हणता येणार. स्ट्रेस आणि व्यायाम हे दोन इम्पॉर्टंट फॅक्टर आहे.
हम्म.
जसं तुम्ही बघितलं असाल, तुम्ही लहानपणी अ, बाहेर ग्राउंडवर भरपूर खेळलेला असाल, ओके.
हम्म, हम्म.
तुमचा डाएटही भरपूर असेल आणि तुम्ही भरपूर खेळले पण असाल, तुमचे मित्र जास्त असतील. बट आता काय होतंय ना की अ, अ, मुलांमध्ये अ, मोबाईलवर खेळण्याचं किंवा लॅपटॉपवर हे करण्याचं खेळण्याचं प्रमाण वाढलं आहे. मुलांना बाहेर असं इझिली एवढं खेळता येत नाही हा, किंवा गेले तर हार्डली एखादा तास जातात आणि बाकी चोवीस तास ते एकतर अभ्यासाचा स्ट्रेस, कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज खूप वाढल्या आहेत, त्याच्यामध्ये पण कॉम्पिटिशन आहे की कोण किती ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे हा स्ट्रेस मुलांवर येत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि प्लस मुलांमध्ये पण जंक फूडचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे.
हम्म, हम्म.
पिझ्झा, बर्गर, ॲडव्हर्टाइजमेंट असते, त्यामुळे मुलांना ते अट्रॅक्ट, मुलं त्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्यामुळे डायट, एक्सरसाइज आणि स्ट्रेस ह्या तीन गोष्टीमुळे हार्ट अटॅकचं हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. आणि मुलांना खूप इझिली आजकाल पालक कुरकुरे, नंतर चिप्स हे दिलं जाते.
हम्म, हम्म.
आपण घरात तेल कोणतं वापरतो तर आपण पाम ऑइल नाही वापरणार. तुम्हाला जर मी सांगितलं की पाम ऑइल वापरा तर तुम्ही नाही वापरणार, का तर अनहेल्दी आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
बट तुम्ही कोणतंही फूडचं पॅकेट घ्या, त्याच्यामध्ये बघा की ते कशामध्ये तळलेलं आहे. अगदी तुमचा कितीही फेवरेट मोठा ब्रँड असेल तरी तुम्ही जर चेक कराल तर ते पाम ऑइलमध्येच ते तळलेलं असतो.
हम्म. तोच प्रश्न मला विचारायचा होता की अनेक पालक हे हुशार असतात, आपल्या मुलाला ब्रँडेड देतात चिप्स वगैरे हे जे काही असतात ते, तर ते द्यायला पाहिजेत की टाळलंच पाहिजेत पूर्ण?
हो, हो, हो. नाही, डेफिनेटली ते टाळलं पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये अगेन प्रिझर्वेटिव्ह, कलर्स, खूप प्रमाणात सॉल्ट आहे, जे की सॉल्ट अगेन बी पी वाढवण्यासाठी कारणीभूत असतं आणि ते पाम ऑइलमध्ये तळलेलं आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा हे लहान मूल हे गोष्टी खातात ते दिसायला क्वांटिटी खूप कमी असते, पण त्यांची पोटाची साईज पण खूप छा खो छोटी असते.
हम्म. हम्म.
ठीक आहे, भूकही लागत नाही. तर त्यामुळे त्यांचं जे न्यूट्रिशनवाला फूड इंटेक होता तो पण थांबतो.
हम्म.
आणि तुम्ही जे कुरकुरे वगैरे देताय त्यातलं तुम्ही न्यूट्रिशन व्हॅल्यू चेक करा, त्याच्यामध्ये कोणतंही न्यूट्रियंट नसतं, फक्त कॅलरीज आणि फॅट असतात. त्यामुळे बेनिफिट काहीच नाही होत लहान मुलांना.
बरं, आता मुलांना कुरकुरे द्यायचे नाही, बऱ्याच गोष्टी तुम्ही द्यायचे नाही सांगितल्या, मुलांना काय द्यायचं खायला मग?
तुम्ही त्यांना ते ह्या गोष्टी इंट्रोड्यूसच नका करू, जेणेकरून तुम्हाला हा त्रास नाही होणार.
हम्म. हम्म.
की एकदा तुम्ही दिलंय, तुम्ही त्याला पिझ्झाची टेस्ट दिली, तुम्ही त्याला कुरकुरेची टेस्ट दिली, ऑब्व्हियसली त्याला आवडणार आहे. पण तुम्ही त्याला जर ते इंट्रोड्यूसच नाही केलं, ते म्हणजे त्याला दाखवलंच नाही की असा काही प्रकार असतो, म्हणजे चपाती भाकरीविषयी च्या अलावा मिळतं हे माहितीच नसेल तर त्याला तो डेफिनेटली तुम्हाला डिमांड नाही करणार.
हम्म. शिवाय काही नाहीच आहे. हम्म.
आणि घरी तुम्ही त्याला लाईक वेगवेगळे प्रकारे त्याच गोष्टी वापरून, जसं थोडंसं फार चीज वापरून किंवा आपण जसं आपल्या आधी ट्रेडिशनली कुरडई वगैरे करायचो, तर त्या प्रकारच्या गोष्टी तुम्ही कधीतरी त्याला देऊ शकता.
हम्म. आता आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, तर प्रेक्षकांनाही जाऊन जाणून घ्यायला आवडेल की एक आपला आदर्श आहार काय असावा, आदर्श डाएट काय असावा?
आदर्श म्हणजे आपल्या जेवणामध्ये जे फूड ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये दुधाचे पदार्थ, भाज्या, फळे, कडधान्य, डाळी, नंतर धान्य, हे सगळ्या गोष्टी समप्रमाणात सगळ्या गोष्टींचा वापर असावा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टीतून सगळे न्यूट्रियंट मिळतील. जसं तुम्ही दुधाचे पदार्थ खाल्ले तर तुम्हाला कॅल्शियम मिळेल, पालेभाज्या खाल्ल्या तर तुम्हाला त्याच्यातून आयर्न मिळेल, व्हिटॅमिन्स मिळतील.
हम्म. हम्म.
तुम्ही डाळ खाल्ली, नॉनव्हेज खाल्लं तर त्याच्यातून तुम्हाला प्रोटीन मिळेल. सो याच्याने काय होईल की तुम्हाला कोणत्याच गोष्टीची अति प्रमाणात सेवन नाही होणार आणि कोणत्याच गोष्टीची डेफिशियन्सी नाही होणार. आजकाल आपण बघतोय बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी आणि हिमोग्लोबिन लो असणे ह्या गोष्टी खूप कॉमन झाल्या आहेत.
हम्म. हम्म.
सगळं एवढं अवेलेबल आहे तरी पण आपण रिपोर्ट्स बघतो तर बरेच लोकांना डेफिशियन्सी असते ह्या तीन गोष्टींची.
हम्म.
तर ह्या होणार नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित बॅलन्स डाएट घेतला पाहिजे. कोणतीच गोष्ट जास्त नको, कोणतीच गोष्ट कमी नको.
हम्म. मॅडम धन्यवाद तुम्ही आमच्याशी सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिल्याबद्दल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेलाच्या अतिवापराकडे खुद्द त्यांनी लक्ष दिलं आहे आणि त्यांनी हा सल्ला देशवासियांना दिला आहे, त्यामुळे हा विषय फार महत्त्वाचा आहे. प्रत्येक म्हणजे आठवा व्यक्ती हा लठ्ठ होतोय आणि त्यामुळे ही टेन्शन वाढवणाऱ्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सध्या घडतात, त्यामुळेच पंतप्रधानांनी या विषयावर लक्ष घातलेलं आहे. तर मॅडमनी जे काही टिप्स दिल्यात त्या टिप्सचं जर आपण पालन केलं तर आपण आपलं आरोग्यही चांगलं ठेवू शकतो. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर इतर आपल्या जे सहकारी असतील, मित्र असतील, नातलग असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांच्याही आरोग्याची काळजी घ्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.